Malkapur नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा रश्मी कोठावळे यांनी आज नूतन वर्षारंभानिमित्ताने नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारलाय. पदभार स्वीकारताना मलकापूरच्या जनतेला राजकारण विरहित, पारदर्शक आणि विकासाभिमुख न्याय देऊन काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. जनतेनं भरभरून दिलेल्या विश्वासाची उतराई करत आपल्या कार्यकाळात सर्वांना सोबत घेऊन मलकापूर नगर परिषदेचा सर्वांगीण विकास हाच एकमेव ध्येय राहील असं त्यांनी स्पष्ट केलं. या पदभार स्वीकार सोहळ्यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सर्जेराव पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवक रमेश चांदणे, दिलीप पाटील, सुरेखा कांबळे, ओंकार भोपळे, किरण घेवदे, रविराज कोकरे यांच्यासह इतर नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. तसेच माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, शामराव कारंडे, प्रकाश पाटील यांच्यासह नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्यांच्या आशीर्वादामुळे, ज्यांच्या नेतृत्वामुळे, जे जुने नेतृत्व आहे त्या लोकांच्या मुळे आणि सावकार साहेबांच्यामुळे आणि मलकापूरच्या सर्व जनतेमुळे आजचं हे यश जे आहे तो यशाचा सूर्य आज आपण त्यामुळेच पाहू शकलोय की सर्व लोकांचं, सर्व ज्येष्ठांचं जे नेतृत्व मिळालेलं आहे किंवा त्यांचं जे मार्गदर्शन मिळालेलं आहे, आत्तापर्यंत त्यांनी केलेल्या मार्गदर्शनाचं आपण पालन केले, त्याप्रमाणे पुढील 5 वर्ष आपण ते पालन करून मलकापूरचा उत्तरोत्तर प्रगती करू, हेच मी तुम्हाला ग्वाही देते. लोकांसाठी नवीन सुविधा आपल्या इथे उपलब्ध केल्या जातील. तसेच मलकापूरचा सर्वांगीण विकास हाच कोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण ध्येय घ्यायचं आहे आणि त्याप्रमाणे कामकाज हे आपलं नेहमीप्रमाणे चालू राहील.
अशाच ताज्या अपडेटसाठी MAHASATTA न्यूजला सबस्क्राईब करा.